शेतापर्यंत आता हक्काचा रस्ता, गावनिहाय शिवारफेरी रस्त्याला संकेतांक मिळणार. तहसीलदार. शासनाच्या सेवा पंधरवाड्यात पहिल्या टप्प्यात पाणंद रस्ते खुले करण्याचं अभियान महसूल रिसोड प्रशासनाने वरिष्ठांच्या आदेशानुसार हाती घेतलंय. या पांदन रस्त्यावरील अतिक्रमणे हटवून त्यांचं मजबूतीकरण केले जाणार आहे. रस्त्याचे जीपीएसवर मॅपिंग करून त्याला संकेतांक दिला जाणार आहे. तसेच त्यांचे गाव नकाशात आरेखन होणार आहे. पहिल्या टप्प्यात प्रत्येक मंडळातील गाव घेऊन हे काम सुरू झाले. त्यामुळे यापुढेही कोणीही शेताकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण करू शकणार नाही. शेतापर्यंत जाणारा रस्ता सुलभ झाल्यास वाहतुकीत सुलभता येऊन वेळ आणि पैशाची बचत होणार असून शेती यांत्रिकीकरण आधुनिक करणारा प्रोत्साहन मिळणार आहे. गावागावात शेतापर्यंत जाणाऱ्या रस्त्यावरून वाद अतिक्रमणामुळे शेतकऱ्यांच्या वेळेचे आणि पैशाचेही अपव्यय होत होता. अनेकदा वादातून चुकीच्या घटनाही घडलेल्या पाहायला मिळतात. याचा सर्वांनाच त्रास होत असल्याने शेतकऱ्यांना शेतापर्यंत चांगला मजबूत रस्ता मिळावा यासाठी राज्य सरकारने महाराजस्व अभियानात पांदन रस्ते खुले करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी, ग्रामसेवक यांच्यासह आदी प्रशासकीय सहकारी आता पांदन रस्ते खुले करण्यासाठी कार्यरत झालेत. त्यासाठी प्रत्येक गावात अधिकारी आणि कर्मचारी शिवार फेरी करणार असून त्यातून पांदन रस्त्यावरील अतिक्रमणे शोधून ती हटवणे तसेच रस्त्यांचं मजबूतीकरण करणे, नकाशात या रस्त्यांचं आरेखन करून जीपीएस मॅपिंग केले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतापर्यंत जाण्यासाठी हक्काचा रस्ता उपलब्ध होणार आहे. यातून शेतकऱ्यांचा वेळ आणि पैशाची बचत होऊन कृषी यांत्रिकीकरण आणि आधुनिकीकरणाला प्रोत्साहन मिळणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून रिसोड भागचे एकचे तलाठी धनंजय काष्टे यांनी तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी परिसरात घटनास्थळी जाऊन शेतकऱ्यांसोबत अभियानांतर्गत सभा घेऊन विस्तृत मुद्दे जाणून घेतल्यानंतर सदर माहिती वरिष्ठ तहसीलदार मॅडम यांना सादर केली आहे. प्रतिनिधी Ramakrishna Kokate, Risod Washim, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.